मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर ग्रामस्थांना घडले पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आपुलकीचे दर्शन. वरिष्ठ पोलीस अधिकारी, त्यातही नाशिक सारख्या महानगराचे पोलीस आयुक्त, तरी सुद्धा सातपूर ग्रामस्थांच्या विनंतीला पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मान दिला. पोलीस आयुक्त थेट श्री दुर्गा मातेच्या आरती निमित्ताने सातपूर गावात आले. पोलीस आयुक्त आपल्या गावात आल्याचा सातपूर ग्रामस्थांना आनंद झाला आणि पोलीस आयुक्तांच्या आपुलकीचे दर्शन ग्रामस्थांना घडले. पोलीस आयुक्त पदाचा सर्व रुबाब दूर ठेवून सामान्य माणसाच्या आग्रहाला मान देऊन श्री संदीप कर्णिक यांनी माणुसकीचे आणि आपुलकीचे दर्शन घडविले. सातपूरचे पोलीस पाटील राजाराम पाटील निगळ आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील मौले यांनी आज दुपारी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दुर्गा मातेच्या आरतीचे निमंत्रण दिले. त्यानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे सातपूर गावात आले. या पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली.
समस्त ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. बोल जगदंबे माते की जय, दुर्गा माता माते की जय.
हे अमरज्योत मित्र मंडळ गेली वीस तीस वर्षापासून अतिशय देवीची सेवा करतात. आरती सव्वा सात म्हणजे सव्वा सात, म्हणून त्या निमित्ताने आजचं हे जे आपण आलात आणि घाटोळ फाउंडेशन आहे, आमच्या मराठा मित्र मंडळ आहे, राजवाड्यातलं काळे फाउंडेशन आहे, सगळे गुण्या गोविंदाने अतिशय कोणताही सण असो, मग तो मोहरम असो, ईद असो, चौदा एप्रिल असो, शिवजयंती असो, महात्मा फुले जयंती असो, सगळ्या एकोप्याने हा इथं कार्यक्रम केला जातो. आणि आणि आपण दिंडी सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिला तर राहिला, पण आपण लोकांची मनं एवढी जिंकली साहेब की आपण बाजूला सगळं ठेवून आज देवासाठी साठी आपण खाली बसलात, आरती घेतली निवृत्तीनाथाची आणि खाली बसून जे आपण ग्राउंड रूल्सला जसा माणूस काम करतो, म्हणजे तुम्ही आमच्या पब्लिकमधले सिटी आहात साहेब, म्हणून तो आम्हाला तुम तुम तुमचा जो आदर आहे सातपूरकरांना आणि तुम्ही आता सातपूरकरांच्या आमच्या मान ठेवून ही दुसऱ्यांदाही सातपूरला तुम्ही आपण आलात तेव्हा सातपूरच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आणि सर्व मंडळाच्या वतीनं तुमचं स्वागत केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे. अमरज्योत मित्र मंडळ कायम प्रति सायंकाळची आरती ही सव्वा सात दोन्ही टाईमची आरती आमचे हिरामन शेठ मौले आणि त्यांचे सहकारी विनायक भाऊ हे दोघंही काटेकोर, म्हणजे आम्ही आलं नाही आलं त्याची वाट नाही पाहत ते कार्यक्रम करून घेतात.
यावेळी पोलीस अधिकाऱ्यांचा ग्रामस्थांतर्फे सत्कार करण्यात आला. सातपूर ग्रामस्थ, सातपूर सोसायटी, अमरज्योत मित्रमंडळ, यात्रा समिती, घाटोळ फाउंडेशन, काळे फाउंडेशन यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी राजाराम पाटील निगळ, सुनील मौले, सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, अमरज्योत मित्रमंडळाचे विजय भंदुरे तसेच एकनाथराव तिडके, छगनराव भंदुरे, कांतीलाल भंदुरे, नितीन बाळा निगळ, तानाजी निगळ, विलास घाटोळ, हर्षद काळे, भिवानंद काळे, अनिल मौले मौले, मचिंद्र भंदुरे, गोरक्ष सोनवणे, माया काळे, चंद्रकांत निर्वाण, काळू काळे, सतीश काळे, अविनाश मौले, भारत भालेराव, निलेश जोशी आदी उपस्थित होते.
सातपूरच्या ग्रामस्थांनी मला जे पोलीस आयुक्त नाशिक आणि नाशिक पोलीस दलाला हा मान दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप आभारी आहे. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं या ठिकाणी येऊन आरती करून. खूप एक वेगळा अनुभव आणि आपल्या सगळ्यांचा जो उत्साह आहे आणि जी एकी आहे ते बघून पण खूप छान वाटतंय. आणि अशाच प्रकारचे नागरिक आणि अशाच प्रकारचे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक ठिकाणी सुख, शांती, समृद्धी आणि एकोपा नांदो ही देवीचरणी माझी प्रार्थना आहे.
परंतु खरं वास्तविक बघता ग्राउंड लेवलला जर आपल्याला बघायचं असेल तर खरे रोल मॉडेल हे सी पी साहेब यांच्याकडे बघून आपल्याला कळतं. खरे रोल मॉडेल हे आहेत. आजच्या युवा पिढीने यांचा आदर्श घ्यावा आणि चांगलं शिक्षण, चांगलं पुढे जावं, हाच मी एक संदेश या गावकऱ्यांच्या वतीने देऊ शक देतो देण्याची इच्छा प्रकट करतो. तसेच आज साहेब, आमचं हे सातपूर गाव या गुण्यागोविंदाने आजपर्यंत नांदत आलेलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात. शांततेने सर्व पूजा कार्यक्रम आणि महत्त्वाचे कार्यक्रम पार पाडले जातात. आणि आजच्या या महत्त्वाच्या याच्यामध्ये आपली हजेरी लागणं म्हणजे हा शिरपेचा तुरा आहे असं मी समजेल. तेव्हा मी पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या वतीने आणि आयोजन समितीच्या वतीने आपले पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.